हे असं भाऊ वन काढतोय.
मोठा कर, हा मोठा कर.
हां, नियोजन बघावं लागतो, पाणी कमी जास्त जरा. जोरात पाणी आलेलं आहे, वरतून आणलेलं आहे. हा
आता विणलं की लावायला बरं.
काय हो हो. हा असा वन काढलेला आहे. आमच्या खाली शेतीला पाणी थोडंसं कमी पडतंय. कड्यावरनं जो पाणी आणलेला आहे तो ह्या वरच्या वावरात आहे, वरच्या सोंडक्यात. तो आता खाली घ्यायचा तिकडे. आता खणून खणून भाऊ आणि वडील खाली घेत आहेत. इथून डायरेक्ट घ्यायचं आहे खाली आपल्याला. हे बघा, हा असा असा असं असं खाली न्यायचं आहे. हा हा असा संकू व्हण काढतोय, डायरेक्ट तिथे शेतापर्यंत जाईल तो. फोडा तुम्ही, जिकडं पाणी जाईल तिथे आडू. हे असं भाऊ वन काढतोय. पाऊस जरा कमी पडतोय, त्यामुळं आम्ही कड्यावरून पाणी घेतलेलं आहे. मेहनत, परिस्थिती कशी असू दे, माणूस मेहनत करायला तयार पाहिजे. हां, इथून डायरेक्ट जाईल खाली.
थोडी अजून फोड ना घे, पाय सांभाळ. मोठा कर, हा मोठा कर. हा बा, हा हा पुढचा घे अजून. असता घे वरती दगड. इथं अजून वड कर, वड. बस. आला हो पाणी कसला प्रेशर.
इथनंच घेऊ पाणी. आता येतोय बघ, सुसाट येतोय वरनं. आता येतोय बघ वरनं पाणी जोरात येतोय. आलं ना?
पाणी घेता आला नो. हा बा थोडा रुंद कर रे तो. रुंद कर बा रुंद. पाणी घेतो खाली.
घे.
दादूराम.
घे घे.
दादूराम. हा, आता बरोबर येतोय. बस. हा, माती टाक इकडं तिकडं. ते काय नंतर वन बिन लिपू आपण. टाक माती त्याच्यावर. अरे ए परा ए, मातीचं पाणी येतो.
अरे आपल्याला काय होतं, ती आलेले पण चालतं चांगला पण.
<laughs> हा. सावकाश सावकाश बाई इकडं इकडे आता खाली आहे बाबा, खाली जरा बघ. बघ आला या आता, बघ आला, या जातोय तो बरोबर. ये आता तू माझी एक काठी दे, फक्त काठी दे.
हिवाळ्याच्या सावळ्याखाली दिसेल आणि खताना जात आहे.
हा जा खत. जोरात पाणी आलेलं आहे, वरतून आणलेलं आम्ही. हा, आता आता वावरात सोनकेत जाईल सगळं पाणी. लावणी त्याचं नियोजन बराच नियोजन करावं लागतो पाण्याचा. हा हा, नाही नाही नाही, हो.
लावणीत काय होतो, लावणीत लावायला खूप गडबड असते, कारण पाण्यानुसार नियोजन करायला लागतो. त्यामुळं हो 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 त्यामुळं कमी जास्त असलं की प्रॉब्लेम होतो जरा. त्यामुळं असं पाणी भरपूर असलं ना शेतात लावणीत की पटापट लावता येतो. त्यामुळं एक माणूस हिरदुवाय नको असा बेनायला हिरवा गवत साईडचा. त्यामुळं आई आणि हे आता बेनतायत. कसं वाटतं पावसात ना बेनणी चालू आहे, भर पावसात ना.
बेनलं की लावायला बरं.
आ काय
एका हातात बेनलं की लावायला बरं.
हो
दाड काढली की आवा टाकला म्हणतात. एक माणूस रिदावतो नाही गवत काढायला लावणीत.
बेनला की मोकळी झालेला. हा
एक माणूस रिदावतो.
होतोच ना लावणीत. बेनणी आता भरपूर पाऊस आहे तरी का चालू आहे. आता लावणी एकदा चालू झाली ना की एक माणूस रिदावतो. हा <laughs> माणूस मग रिदावतो. त्यामुळं आधीच बेनणी करून घेतली ना की लगेच लावणी चालू करता येते,
हम्म.
वेळ न वाया घालवता.
सोपं जातं वेळ वाया.
हो सोपं जातं बेनायला. दिवस दुसरा. काल आम्ही काय केलेलं होता, इथनं सगळं पाणी घेतलेलं होता, इथनं सगळं पाणी घेतलेलं होता. तो मूस बंद करतो. हो, हा पाणी आहे, आता हे मूस बंद करतो. खालनं सगळी मूस बंद करायला लागेल. कसा शेतीत आता हे पण भात लावतील ना, कुणाचे नुकसान नको.
वर वर केला ते होलच आहेत ना.
काल आम्ही इथून पाणी नेलं होतं, आता ते सगळ्या मुशी बंद करायला लागतील, बांध बंद करायचे, कारण आता शेती खाली चालू आहे ना. जोराने पाऊस गेला तर उगाच आव्हान वाहून जाऊ शकतो. त्यामुळं ते बंद करायचे एक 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 एक. ही लाईन पण बंद करायची आपल्याला, इथून ही लाईन बंद करायची. मम्मी बरोबर ना कुठं घेणार आहेत मग पाणी? तिकडं ना त्या आपल्या वाड्याच्या तिकडून पाणी लागेल खालच्या खालच्या.
गाडीला लागल तर इथनं इथनं कुठनं जातात.
हा काय इथनं घेतलेला आहे? हा इथनं घेतलं तरी बरं आला तो. हा काय इथनं आहे?
हा लागला की खाली तर मग तिकडे.
वन काढलेले असे बुजवायला लागतात, कारण कुणाचे नुकसान नको. वन वन नाही बुजवलं तर वन नाही बुजवलं ना तर इकडनं जोरात पाणी येईल आणि हा बांध बिंध जाईल फोडून.
पुढच्या वर्षी घेऊन देतील काय?
हा
पुढच्या वर्षी घेऊन नाही देणार, यंदा नाही घेतलं मस्त.
हो,
तर त्याला तिथं ती मूस हे केलेले लिपलेले
इथे एवढी लिपलेली आहे इथं.
बस बस, ते लावणार आहे ती.
ते मला वाटतं योग्यदान लिपला ना ती.
नाही तो वर घेतो माझं.
हा
ये मी इकडनं चेक चल आता.
ये वरती ये.
थांब जरा तू.
थांब तू, थांब तू, ए बाई थांब. <laughs> मूस लिपून टाकू.
घेतो टाकू तू.
घेते वर माझा 2 दिवस काय काम म्हणून केलं.
मग मरणाचं काम केलं ना त्यांनी, ह्या सगळ्या ह्या त्यांनी खातला नाहीत खालपर्यंत.
पप्पासला कोट ठेवा म्हणतोस आणि पाऊस आला की तू काय पुण्यात तिकडं भिजत जाणारच नाही का ट्रेनिंगला? हे आणते तिथलं चिपळूण नवीन काय नको.
जाणार तेव्हा घेतो नाही तुम्ही ठिकाणी.
कुठं
जाणार तिकडे ना थोडं येतील तर.
तू कुठं जाताय? कधी तरी चिपळूण वगैरे गेलं तू
अरे
हा का नांगरात पण जाईल ना हा वाहन,
कोण
मुशी जरा लपा आहे.
नाही तर पाणी घेतात ना ते.
काय सांगायला मग ती पप्पाशी म्हणजे पाणी वगैरे
अरे वाटून चालवा. हे चप्पल आण.
चप्पल आणि मवे ए चप्पल नाही ती ही घे,
तर दगडाच्या खाली लपून ठेवलंय.
चांगली चप्पल आहे.
पण दगडावर लक्ष दे.
जातो घे बा ते वरती ते बघ तिची. अरे छत्री ती चप्पल घे.
हो सावकाश ये.
चल, एवढ्याच मुशी होते.
लय पायावर नको, लय पायावर नको, लय पायावर नको सगळे.
चला झाली मूस. मूस आपण सगळ्या पाहता सगळ्या मूस लिपून झालेत. मूस का लिपलेले आम्ही कसे कोणाचे नुकसान नको. सगळेजण शेती करतात.
सगळेजण शेती करतात, कोणाचे नुकसान नको, सगळे मेहनत करतात. त्यामुळं मग मूस लिपल्या नसत्या तर सगळा पाणी झाला गेला असतं दुसऱ्याच्या शेतात. आवे वाहून पण जातात ना. दुसऱ्याची शेती तीच आपली शेती, आपली शेती तीच दुसऱ्याची शेती. चला, धन्यवाद.